पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतरही पाकिस्तान सीमेवरून भारताच्या करापती काढतोच आहे. मात्र भारताशी पंगा घेणाऱ्या पाकिस्तानला बलुचिस्ताननं चांगलाच इंगा दाखवलाय. बलूच आर्मीनं केलेल्या हल्ल्यात 10 पाकिस्तानी सैनिक ठार झाले. नेमकं काय घडलंय पाहूया.
भारताशी पंगा, बलुचिस्तानचा इंगा. बलुचिस्तानच्या हल्ल्यात 10 पाकिस्तानी रेंजर्स ठार. भारत पाक तणावात बलुचिस्तानला स्वातंत्र्याची संधी. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानला भीती आहे की भारत कधीही आपल्यावर हल्ला करेल. या भीतीपोटीच पाकिस्ताननं LOCसह भारत पाक सीमा भागात सुरक्षा वाढवली आहे. अगदी पाकिस्तानातल्या इतर भागातलं सैन्यही त्यांनी तातडीनं LOC परिसरात जमवायला सुरुवात केली आहे. मात्र हीच संधी साधत मागच्या अनेक वर्षांपासून स्वतंत्र होऊ पाहणारा पाकिस्तानचाच भाग बलुचिस्ताननं पाकिस्तानला इंगा दाखवलाय. बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानी सैन्यावर मोठा हल्ला झाला. क्वेटाजवळील मार्गट भागात बलोच आर्मीनं पाक सैन्यावर हल्ला केला. इथं झालेल्या IED स्फोटात 10 पाकिस्तानी रेंजर्स जागीच ठार झाले. तर या स्फोटात पाकिस्तानी सैन्याचं एक वाहनही उद्ध्वस्त झालं.
बलुचिस्तान ही एक पूर्ण फुल फ्लेज आर्मी आहे जी अफगाणिस्तान सपोर्ट करत आहे, ताजिकिस्तान सपोर्ट करत आहे. त्यामुळे ज्या वेळेला यांच्यावर आपल्याकडनं दबाव पडेल, म्हणजे त्यांच्या ईस्टर्न बॉर्डरवरनं आणि आपल्या वेस्टर्न बॉर्डरवरनं जेव्हा त्यांच्यावर दबाव पडेल तेव्हा ते पाकिस्तानच्या वेस्टर्न बॉर्डरला ते लोक नक्कीच काहीतरी कारवाई करणार आणि अशी जर केली नाही तरच मग त्यात आपण आश्चर्य मानायला पाहिजे की का नाही केली त्यांनी.
बलुचिस्तानला स्वतंत्र करण्यासाठी बलुचिस्तान लिबरेशन आर्मी मागच्या अनेक दशकांपासून लढा देतीये. खरं तर भारत पाकिस्तान फाळणीपासूनच स्वतंत्र बलुचिस्तानची मागणी होतीये. बलुचिस्तानच्या संमतीशिवाय त्यांचा पाकिस्तानात समावेश झाल्याची तिथल्या जनतेची धारणा आहे. बलुचिस्तानमधील साधन संपत्तीचा सर्वाधिक वापर हा पाकिस्तानातच केला जातो आणि बलूचकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप अनेक दशकांपासून होतोय. बलुचिस्तानमध्ये लष्कर आणि जनतेतील संघर्ष फार जुना आहे. बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी अनेक संघटनांचा या काळात जन्म झाला. 70च्या दशकात बलुचिस्तान लिबरेशन आर्मी म्हणजेच BLA ही सर्वात शक्तिशाली संघटना स्थापन झाली. पाकिस्तान सरकारकडून BLAचा 2007 साली दहशतवादी संघटनांच्या यादीत समावेश करण्यात आला.
आजवर बलूच आर्मीनं पाकिस्तानवर असंख्य दहशतवादी हल्ले केलेले आहेत. मागच्याच महिन्यात 11 मार्चला बलोच आर्मीकडून पाकची पूर्ण रेल्वे हायजॅक करण्यात आली. यात 140 सैनिकांसह 450 प्रवासी ओलीस ठेवण्यात आले. या हल्ल्यात 18 पाक सैनिक, 33 हल्लेखोरांसह 64 लोकांचा मृत्यू झाला. आता भारत पाक तणावाच्या स्थितीत पुन्हा एकदा बलुचिस्ताननं पाकिस्तानी सैन्यावर हल्ला केलाय.
बलुचिस्तान हा सातत्याने पाकिस्तानच्या अत्याचाराला आणि अन्यायाला बळी पडलेला तिथला प्रांत आहे. पाकिस्तानची सगळ्यात मोठी समस्या ही विभागीय असमतोलाची समस्या आहे आणि त्याचा बळी हा बलुचिस्तान पडलेला आहे. बलुचिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणावरती खनिज संपत्ती आहे, मात्र बलुचिस्तानचा जाणीवपूर्वक विकास हा होऊ दिला गेलेला नाहीये. बलुचिस्तानची सगळी संपत्ती लुटून पंजाबला श्रीमंत करण्याचे प्रयत्न हे पाकिस्तानच्या सरकारचे, कारण पंजाबमध्ये पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्यांनी मोठमोठ्या जमिनी तिथे घेतलेल्या आहेत आणि त्यांचं तिथं क्षेत्र असल्यामुळे बलुचिस्तानला कंगाल करणं आणि पंजाबला श्रीमंत करण्याचे प्रयत्न त्यांना होत आहेत आणि त्यामुळे बलुचिस्तान पेटून उठलेला आहे. आणि अशा स्वरूपाचा जो मागच्या महिन्यामध्ये एक रेल्वे हायजॅकचा प्रकार घडला होता, आता सुद्धा दहशतवादी हल्ले चालू आहेत.
पहलगाम दहशतवादी हल्ला करून पाकिस्ताननं स्वतःची कबर खोदून ठेवली आहे. त्यात आता पूर्वेकडून भारत पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी व्यूहरचना आखत असताना पश्चिमेकडून पाकिस्तानला बलुचिस्तानी संघटनांची वाढीव डोकेदुखी सहन करावी लागणार आहे. सध्याच्या तणावाच्या स्थितीचा स्वातंत्र्य मिळवण्यासाठी बलुचिस्तान पुरेपूर फायदा घेणार हे नक्की. तेव्हा पाकिस्तानची डबल कोंडी होणार आहे आणि ही तर फक्त सुरुवात आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.